आता खासदार सुप्रिया सुळे गंभीर आरोप केला, ती बातमी पाहूया. Phone Tapping प्रकरणावरून सुप्रिया सुळे म्हणाल्यात की अजूनही आमचे फोन टॅप होत आहेत असा आरोप सुळेंनी केलाय. यावेळी त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील हल्लाबोल केलाय. फडणवीस गृहमंत्री झाले की गुन्हे वाढतात असं विधान सुप्रिया सुळे केलंय.
मला असं वाटतं तो सरकारचा वैयक्तिक प्रश्न आहे, कुठल्या अधिकाऱ्याला कुठे आणायचं, त्याच्यात आपण फार काही.
Phone Tapping तुमचेच केले होते, तुमच्याच मंत्र्यांची त्यांनी Phone Tapping केलं होतं.
आमचे आजही फोन टॅप होत आहेत आणि आता तर बिल पास केलं आहे, तुमचाही दादा होत असेल, कारण का आज केंद्र सरकारने नवीन बिल आणलं आहे टेलिकॉमचं, त्याच्यात ह्या देशामध्ये कुणाचाही फोन जे सत्तेत आहेत ते टॅप करू शकतात, त्याला कुठलीही परवानगी लागणार नाही. त्याच्यामुळे जसा माझा होतो मुबारक हो, तुम्हाला भी हो रहा है. पण पॉलिसी पॅरालिसिस हा या सरकारला झालेला आहे आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री हे मला वाटतं महाराष्ट्रातल्या इतिहासातले सगळ्यात निष्क्रिय गृहमंत्री म्हणून इतिहासात त्यांचं नाव लिहिलेलं आहे. 5 वर्ष मुख्यमंत्री होते, पण हे जे 2.0 देवेंद्रजी आहेत त्यांना काय झालं हे अजिबातच समजत नाही आम्हाला. ते अस्वस्थ दिसतात की ते जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचे गृहमंत्री होतात तेव्हा क्राईम वाढतो, हा महाराष्ट्राचा डेटा सांगतो.